आज आपल्या धर्मशाळेमध्ये गेटला कुलूप नाही, कुणी या भक्तिरसाचा आनंद घ्या. आज महाराष्ट्रामध्ये एक चमत्कार सांगेन की ज्या गुरुवर्य महाराजांचं कुठल्या शाळेत नाव नव्हतं, पण माऊलींची सेवा आपण केली तर काय माऊली देतात, एक उदाहरण सांगायचं आहे. आळंदीमध्ये कधी उभ्या महाराष्ट्राला माझी चॅलेंज आहे, आळंदीमध्ये आलात तर आळंदीमध्ये ज्या मंदिराची उंची पायापासून कळसापर्यंत दोनशे अकरा फूट हाईटचं मंदिर आहे. केवढा मोठा चमत्कार आहे. ज्ञानोबरायचा रेडा ज्ञानोबरायांनी बोलवला, आपण पाहिला नाही, हा बोलवला रेडा, पण आज आमच्यासारखे हजारो रेडे बोलवले. ऐका, आणि त्याचा विषय सांगायचा मला. आज ज्यांच्या खिशात एक रुपया नव्हता, ज्यांना शाळेमध्ये ज्यांचं नाव नव्हतं, आज उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबराच्या अक्षराची ताकद सांगायची मला सेवा समारोप करायची आहे. सर्व महाराष्ट्राला माझी मीडियाच्या माध्यमातून विनंती असेल, कधी आळंदीला आलात, आळंदीमध्ये दोनशे अकरा फूट हाईटचं मंदिर आहे. कुठेही गाडी उभा करा, कुठूनही बघा, पाच किलोमीटर पासून मंदिर दिसत आहे आणि ते मंदिर ज्ञानेश्वरी मंदिर आहे. पूर्ण ज्ञानेश्वरी मार्बलवर कोरलेले आहे, पूर्ण ज्ञानेश्वरी मार्बलवर. ज्यांच्या खिशात एक रुपया नव्हता, गुरुवर्य महाराजांनी माऊलीच्या अक्षरावर माऊली माऊली करत एकशे आठ पारायण केले हजार वर्षाखाली, आणि परिणाम असा झाला, ज्यांना ग्रंथ घेण्याकरता वीस रुपये नव्हते, पण माऊलीची कृपा झाली. आज ऐका, आळंदीमध्ये तीन कोटी बासष्ट लाख रुपयाचं मंदिर, तीन कोटी बासष्ट लाख रुपये ज्ञानेश्वरी मंदिराला कोरायचा खर्च आलाय. त्या मंदिरामध्ये अनेक क्षेत्रातील लोक अनेक क्षेत्रातील लोक येतात आपल्याकडे आणि अगदी पूर्ण काम झालंय. त्याचं कामाचं स्वरूप असं आहे, एक ओवी बाबा असताना बाबांनी एक एक रुपया गोळा करून या ठिकाणी काम केलं, तुम्हाला माहित आहे. एक काळ असा होता, आपल्या भागातील लोक दिंडीमध्ये प्रवेश करण्याकरता जरा अट्टहास करायचे, दिंडीमध्ये प्रवेश देत नव्हते. तर केंद्रे महाराज दिंडीमध्ये आपल्या भागातील लोकांना, कोळी बांधवांना महाराजांनी सांगावं, या ही दिंडी तुमचीच आहे, बरोबर का चुकीचं आहे? तुम्ही साक्षीदार आहात. ते बरेच लोक मला सांगतात, माझ्या अगोदर वाऱ्या आहेत, ती सांगतात आम्हाला दिंडीमध्ये लोक घेत नव्हते. का घेत नव्हते? आमच्या अंगाचा वास यायचा, माशाचा वास यायचा, कपड्याचा वास यायचा, दिंडीमध्ये नाही, तुम्ही दुसऱ्या दिंडीत जा. पण बाबांनी या ठिकाणी आपल्या दिंडीत घेतलं, तेव्हापासून आम्हाला आळंदी पंढरपूरची दिंडी कशी असते हे माहीत झाली. त्याला एकमेव कारण आहे गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रे बाबांचे आशीर्वाद आहेत. म्हणून आज हजारो लोकांना वारी घडली, हजारो लोकांना वारी घडली नाही तर तिथे आपलं राहता येत आहे. विनंती असेल, की बाबांचं स्वप्न आपलं पूर्ण करायचं आहे. ती म्हणजे नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. विनंती आपल्या सर्व ग्रामस्थांना. आता या ठिकाणी माऊलीच्या मधुकरीची जोडी बऱ्याच लोकांनी सांगितलं, काही लोकांना विनंती वाटेल या ठिकाणी आपण तर मंदिरात देतोच आहे, पण आपल्या मंदिराला थोडी मदत असावी. त्याचं स्वरूप असं असेल, पूर्ण ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरी पूर्ण मार्बलवर कोरलेली आहे. त्याचा खर्च आलाय तीन कोटी बासष्ट लाख रुपये फक्त ज्ञानेश्वरीचा. एक ओवी बावीसशे रुपयाला पडली, एक ओवी बावीसशे रुपयाला पडली. ज्यांनी बावीसशे रुपये दिले त्याला पावती दिली जाते. ज्यांनी एक लाख रुपये दिले आपल्या आईच्या स्मरणार्थ, वडिलाच्या स्मरणार्थ, त्याचं तिथे नाव लावलेलं आहे, भिंतीवर नाव कोरलेलं आहे, संस्था रजिस्टर आहे, एटीजी नंबर आहे, पारदर्शक कारभार संस्थांचा चालू आहे. अनेक पक्षाच्या आपल्या संस्थांचे संबंध आहेत. अनेक लोक सीएम पासून आपल्याकडे सर्व लोक येतात, सर्व पक्षाचे, एका पक्षाचे नाही, केंद्र महाराष्ट्र संस्था सर्वांशी संबंध आहे. एक भिंत एक लाखाला आहे आणि सामुदायिक भिंत एक लाखाला आहे आणि अखंड एक जर भिंत घेतली, ज्याने तीन लाख रुपये दिले आईच्या स्मरणार्थ, वडिलाच्या स्मरणार्थ, तिथे त्याचं नाव लावलेलं आहे. सुरत से किरत बडी बिन पंख उड जाय, सुरत तो जाती है किरत कभी न जाय. तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमची उरी कीर्ती मागे. तर त्या एका भिंतीचा खर्च तीन लाख रुपये, ज्याने तीन लाख रुपये दिले त्याचं तिथे भिंतीवर नाव लावलेलं आहे. विनंती असेल माझी तुम्हाला, मी वैयक्तिक मागत नाही, आव्हान करत नाही, मला वैयक्तिक लक्षात ठेवा. अगदी बाबांचं कार्य पूर्ण करण्याकरता आम्ही प्रतिज्ञा केली आहे. पूर्ण बाबांचं कार्य, बाबांचे अनेक अनंत उपकार आपल्यावर आहेत, त्यांच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता या ठिकाणी मी सुद्धा या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी मंदिराकरता जीवन जगण्याचा प्रयत्न आमचा मानस आहे. ते विनंती असेल आपल्याला की माझ्यापेक्षा तुम्ही त्यांचे साक्षीदार जुने आहात. पाया पंढरपुराचा पूजला तेव्हापासून आपल्या कोळी बांधवाच्या सोळा सतरा रूम आहेत, एकशे चाळीस रूमची धर्मशाळा पंढरपुरामध्ये आहे. आपलं घर आहे, जसं मुलगी माहेरला जाते तसं पंढरपूर आपलं माहेर आहे. आळंदीला आपल्या मोठी संस्था राहण्याकरता आहे. ते विनंती माझी तुम्हाला असेल, आपण सर्वांनी त्या मंदिराकरता मदत केली. आता अंतिम टप्प्यातलं काम आहे. ज्या मंदिराची उंची पायापासून कळसापर्यंत दोनशे अकरा फूट हाईटचं मंदिर आहे. आता त्या येणाऱ्या काळामध्ये आपला कळस बसवायचा आहे आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या सुरुवातीला राष्ट्रपतींच्या हस्ते आणि कदाचित मोदी साहेबांच्या हस्ते त्या मंदिरावर आपल्याला कळस बसवायचा आहे. आणि दोन ते पाच किलो सोन्यामध्ये या ठिकाणी कळस बसवायचा मानस आमचा विश्वस्त मंडळीचा आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्याच्या जोरावर तर विनंती असेल आपल्याला ज्ञानेश्वरी मंदिराकरता आपण दिलंय, आता फक्त कळसाचं काम बाकी आहे. त्याच्याकरता आपण अनेक लोकांची मदत दिली. या ठिकाणी ते बसलात आमचे शांताराम शेठ खंडागळे, पोपट शेठ नायकडे नवी मुंबई, सुनील शेठ घाडगे यांनी सुद्धा एक भिंत तीन लाखाची पहिली ज्यावेळेस सुरुवात झाली, दुस-, तिसरी भिंत त्या ठिकाणी तिथे नाव लावलं. कधी गेला तर बघा, अतिशयोक्तीने गेला तर बघा, तीन लाख रुपये ज्ञानेश्वरी मंदिराकरता दिली. आळंदी ते पंढरपूर आपण दिंडीमध्ये जातो, पूर्ण भाजीपाल्याचा खर्च हे म्हणजे आपल्या दिंडीला करतायत. पूर्ण भाजीचा खर्च, जेवढी काही भाजी लागेल तेवढी आपल्या वारकऱ्याला वाशी मार्केटवरून बऱ्यापैकी तिकडे दिंडीला पाठवतात. त्या समवेत इथे पंकजशेठ घेवडे आहेत, त्यांच्या सर्व धर्मपत्नी, त्याने सुद्धा तीन लाख रुपये ज्ञानेश्वरी मंदिर करता दिले. आणि आपल्या भागातील या ठिकाणी सिरसगाव ना सिरगाव या ठिकाणी महेंद्र वर्तक या दोन्ही दाम्पत्यांनी या ठिकाणी मॅडम आणि सरांनी मागच्या वर्षी एक आपलं देणं लागते धर्माकरता तीन लाख रुपये देऊन पावती घेऊन या ठिकाणी स्वतंत्र भिंत तिथे वर्तक कुटुंबाने घेतली, स्वतंत्र तीन लाखाची. एवढ्यावर न थांबता पंढरपुरामध्ये आपल्या जागा कमी पडते, मग निवास व्यवस्था आपण वाढवली, येणाऱ्या काळामध्ये सोय चांगली व्हावी म्हणून विहिरीकडे बांधकाम काढायचं आपला पुढच्या वर्षी, तर तिथे सात लाख ज्या भाविकांनी दिलेत तिथे स्वतंत्र एसी रूम व्यवस्था सर्व करण्यात, थकल्या लिफ्टची व्यवस्था या ठिकाणी गर्दी कमी करण्याकरता आणि व्यवस्था वाढवण्याकरता तिथे मोठी बिल्डिंग होणार आहे सत्तर ते ऐंशी रूमची. तिथे सुद्धा सात लाख रुपयाची एक रूम या ठिकाणी वर्तक कुटुंबानं बुक केली आहे, त्यांच्याकरता जोरात टाळी वाजवा. आणि काल सुद्धा कळसा करता दहा हजार रुपये या ठिकाणी देणगी दिली, जवळजवळ अकरा लाखाच्या जवळ त्यांची देणगी ज्ञानेश्वरी मंदिराकरता या ठिकाणी त्यांनी या भागातून दिली. उच्चांक केला पालघर जिल्ह्यात, अकरा लाख रुपये सोपं नाहीये, लक्षात ठेवा, त्यांनी दिलंय. तर माझी विनंती असेल, आपला सुद्धा आता अंतिम टप्प्यातला काम आहे आणि आपण सुद्धा मागच्या वर्षी सप्ताह केला त्यावेळेस जवळजवळ ऐंशी नव्वद हजार रुपये झाले होते. आणि काल परवा या ठिकाणी आमच्या माईकवर भाऊनी सांगितलं की जवळजवळ सदोतीस हजार रुपये एडवण ग्रामस्थाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येकाला पावत्या दिल्या. पावतीशिवाय देणगी आम्ही स्वीकारत नाही. कलशारोहणच्या वेगळ्या पावत्या करून सदोतीस हजार रुपये कालपर्यंत ग्रामस्थांनी आपल्या पावत्या फडल्या. तर माझी विनंती असेल, आता बऱ्याच लोकांनी सांगितलं महाराज आम्ही तुमच्याकडे पोहोचत नाही, तर आता शेवटपर्यंत या ठिकाणी सत्कार होईपर्यंत एक माऊलीची झोळी आपण इथे फिरवणार आहात. आणि ते म्हणजे या ठिकाणी प्रत्येकाने त्या झोळीमध्ये कार्यकर्ते पुढे या, राकेश भाऊ सर्वजण पुढे या, या ठिकाणी लाजायचं नाही. आपण थोडं धर्माकरता करतो, वैयक्तिक आमच्याकरता नाही आहे. प्रत्येकाने महिला मंडळ दोन चार खिग्या शाली पाठवा, नवीन शाली पाठवा. अगदी त्यामध्ये ज्याला जे जे घडल ते आणि ते सर्व एका नावाने पावती आपण तिथे दिली जाणार आहे. त्याच नावाची पावती का की एडवण ग्रामस्थांचं नाव कळसा करता लागणार आहे. हळूहळू ठेवायचं, थांबा रे, हळूहळू हळूहळू. या ठिकाणी आजची देणगी दोन हजार पंचवीसचा सप्ताह झाला. सप्ताह ग्रामस्थांच्या माध्यमातून तिथे कळशारोहणाकरता आपल्या गावातून सर्वांचा आकडा तिथे आज तुम्हीच मोजायचा आहे आणि तुम्हीच पावती घ्यायची आहे. एक रुपया सुद्धा पावतीशिवाय माझ्याकडे मी देणगी स्वीकारत नाही.
तर या ठिकाणी आपण सर्वांनी हळूहळू चालायचं आहे. ज्याला जे जे टाकायचं त्याने त्या झोळीमध्ये, माऊलीच्या मधुकरीमध्ये, मधुकरीच्या झोळीमध्ये या ठिकाणी आपलं जे शक्य असेल ते काल परवाने सांगितलं आम्हाला झोळी फिरवा म्हणजे बाबाला सुद्धा बरं वाटेल, हीच विनंती असेल. त्यांनी सर्वांनी झोळी शेवटपर्यंत पोहोचायची. आणि दुसरी सूचना अशी, हळूहळू या ठिकाणी कीर्तन झाल्यानंतर अगदी आलेल्या अतिथी सत्कार होईल. सत्कार झाल्यानंतर डिपार्टमेंट आपण वेळ दिला त्यांचा पहिला सत्कार होईल आणि महाप्रसाद, आणि महाप्रसाद झाल्यानंतर सर्वाला सूचना आहे की सर्वांनी साडेतीन वाजता आपला ग्राम प्रदक्षिणा, दिंडी प्रदक्षिणा काढून या ठिकाणी समुद्र, भगवान समुद्राची आरती सामुदायिक आपल्याला करायची आहे. असा कार्यक्रम होणार आहे. त्याच्या अगोदर हळूहळू फिरायचं आहे आणि या ठिकाणी आपला काल्याची दही हंडी फोडल्यानंतर सर्वांचं स्वागत होईल आणि स्वागत झाल्यानंतर कार्यक्रम समारोप होईल. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली हरी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज विठ्ठल उठू नका कोणी, उठू नका हो.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
शिंके लावी येले.